तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik Lok Sabha निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील इच्छुक उमेदवार विजय करंजकर यांच्या बंडखोरी संदर्भातला सस्पेन्स अजूनही कायम असल्याचं चित्र आहे. विजय करंजकर यांनी nashik लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून ते ही निवडणूक लढणार की नाही या संदर्भात अद्याप तरी काही स्पष्ट उलगडा झालेला नाही. त्यामुळे मतदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या गटामध्ये चिंतेचं मळभ अजूनही कायम असल्याचं चित्र आहे. विजय करंजकर यांनी आज देवळाली कॅम्प येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपल्या दांडग्या जनसंपर्काची प्रचिती सर्वांना घडवली आहे. निवडणुकीसंदर्भात विजय करंजकर आगामी दोन दिवसात अंतिम निर्णय घेणार असल्याचं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. या कार्यक्रमात करंजकर यांच्या समर्थकांनी मात्र जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावरती सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालं. बाळासाहेबांची Shivsena संपवण्याचा घाट या पदाधिकाऱ्यांकडून घातला जातोय असा घणाघाती प्रहार समर्थकांनी केला. विजय करंजकर जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल अशी ग्वाही उपस्थित समर्थकांनी दिली आहे. दरम्यान करंजकर यांनी आपल्या मनोगतात आपण गेली चौदा वर्ष जिल्हाप्रमुखपदी काम करताना पक्षाला ग्रामपंचायत ते खासदार या सगळ्या निवडणुकांमध्ये विजयी केलंय. मात्र मला पक्षप्रमुखांनी लोकसभा उमेदवारीचा शब्द देऊ नये. nashik स्थित काही जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या चुकीच्या माहितीमुळं आणि कान भरले गेल्यामुळं उमेदवारीसाठी इच्छुक नव्हते अशांनाच अनपेक्षित उमेदवारी देऊन आपली उमेदवारी रद्द केली, याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिलाय. माझ्या समर्थनार्थ जमलेली गर्दी ही भाड्याची नसून निष्ठावंतांची असल्याचा दावा करत सगळ्यांना सावध राहण्याचा त्यांनी सल्ला दिलाय. येणाऱ्या काळात आपण दोन दिवसामध्ये निर्णय घोषित करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. पुढील सगळ्या निवडणुका विजय करंजकर ज्यांना टिळा लावतील त्यांचाच विजय होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. आपल्यावर झालेल्या अन्यायाला या निमित्तानं विजय करंजकर यांनी समर्थकांसमोरच वाचा फोडल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी मतदारसंघातील सगळ्या तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक जमा झाले होते. जिल्हा प्रमुख दीपक खुळे, जिल्हा आघाडीच्या प्रमुख मंदाताई दातीर, युवा सेनेचे तालुका प्रमुख नवनाथ गायधनी, nashik तालुक्याचे प्रमुख प्रकाश मस्के, पवन आडके, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार, विकास शिरसाट, श्याम गणोरे, नितीन चिडे, संदीप गुंजाळ, युवराज कुटुळे, सोमनाथ पानसरे, बबनराव कांगणे, विलास कड, रामा सांगळे आदींची यावेळी भाषणं झाली. या सगळ्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये विजय करंजकर यांनी केलेल्या कामाचा पाढा वाचला आणि निष्ठावंतांवर होणाऱ्या अन्यायाला शिवसैनिक कदापि सहन करणार नाहीत असा इशारा दिलाय. Shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी अन्यायाविरुद्ध पेटून उठा असा दिलेला संदेश आम्ही खरा करून दाखवू असा दावाही केलाय. अनेकांनी Shivsena UddhavThackeray गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना अक्षरशः लक्ष्य केलं. सलीम कुत्ता असाही उल्लेख करत काँग्रेसमधून आलेल्या बडगुजर यांनी आम्हाला निष्ठा शिकवण्याची गरज नाही असा टोला त्यांनी हाणलाय. अनेकांनी विजय करंजकर यांनी कशा प्रकारे सर्वसामान्यांना मानाची पदं दिली, ती देताना चहाची सुद्धा कधी कुणाकडनं अपेक्षा केल्या नसल्याचं सांगितलं. आत्ताची Shivsena मात्र ही बाळासाहेबांची Shivsena नव्हे तर दलालांची Shivsena होतीये की काय अशी शंका उपस्थित केली आहे. मेळाव्याला महानगरपालिका नगरसेवक, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, सिन्नर, इगतपुरी, nashik तालुक्यातील शिवसेनेचे गटनेते, गटप्रमुख, गणप्रमुख, चारही तालुक्यातील शेकडो शाखा प्रमुख आणि विविध सेलचे पदाधिकारी, अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच, माजी सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संग्राम करंजकर आणि वैभव पाळदे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विक्रम सोनवणे यांनी केलंय.
जिल्हा तुमच्या बरोबर आहे, या ठिकाणी जातो. फक्त या गोष्टीची शोकांतिका वाटते, दोन हजार बारा पासून मी तुमच्या सगळ्या निर्णयांबरोबर आहे. हो, या लोकांना पक्षात घेण्यापासून त्यांचे बी फॉर्म देण्यापर्यंत आपण सगळे केले ना आप्पा, काही नाही केलं ना, माहिती येतच वाटतं आम्हाला. म्हणजे अक्षरशः त्या लोकांना एबी फॉर्म देत नव्हते. आप्पा म्हणजे जा, रिक्षामध्ये जा, त्याला दे, आपला शिवसैनिक येतो. काय काय चुकी केली आपण? आणि ज्यावेळेस आपली वेळ आली ते आपल्याला सांगताय तू तू तुझा सर्वेत नाव नाही. अहो, अख्खा nashik जिल्ह्याला माहिती आहे सर्वेमध्ये कोणाचं नाव आहे. हा? माझी एकच विनंती, आपण तुम्ही जो पण निर्णय घेणार शिवसैनिक तुमच्याबरोबर काय पाहिजे एवढं बोलतो, थांबतो.
जे काही आपला तालुका करतोय, आपला जिल्हा करतोय, ह्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं म्हणून तुम्हाला अडचणी येतील त्या प्रत्येकाच्या अडचणीमध्ये तुम्ही केव्हाही मला आठवण काढा. अर्ध्या रात्री तुमच्यासाठी हजर राहील. अर्ध्या रात्री तुमचं जे काही काम पडेल नडेल ते सगळं तुमच्यासाठी करायला मी समर्थ राहील. फक्त एवढीच विनंती तुम्हाला करतो की बाबांनो, चला ठीक आहे, आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, निर्णय काय घ्यावा, मी पण गडबडीत आहे. म्हणजे जेवढे पदाधिकारी असतील मी त्या सगळ्यांना सांगतो, नितीन, पदाने अजिबात प्रतिष्ठा प्राप्त होत नाही, तुमच्या कामाने प्रतिष्ठा तुम्हाला प्राप्त होत असती. काम जर चांगलं असेल तर तुम्ही लात मारी तिथं पाणी काढू शकता, कोणालाही गाडू शकता, कोणालाही पाडू शकता. ही ताकद तुमच्या कामाने निर्माण होत असती. आणि म्हणून जेवढे जेवढे या ठिकाणी आले असतील त्या सगळ्यांना सांगतो की तुम्ही काम चांगलं करत राहा. चांगल्या कामाची पावती जनता ही तुम्हाला दिल्याशिवाय राहत नाही. सर्वजण मनापासून आज एवढी मीडिया जिथं येऊ जेवढी असेल ना, तुम्ही बाहेर जाऊन त्यांच्या सगळ्यांच्या बाईट घेऊ शकता. कुणी भाड्याने आणलेले भाडे करू नये. हे हे निष्ठेनं आलेलं हे फळ आहे. हे त्यांच्या स्वखर्चाने आलेले हे माझे सगळे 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 संबंधी आहे. म्हणताना काय की चला ह्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे की या जिल्ह्याला खमका माणूस खमका माणूस असा लिडरशिप करणारा भेटला नाही, त्याच्यामुळे आतापर्यंत ह्या जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे. मी तुम्हाला एकच विनंती करेल की येणारा काळ हा खमक्या माणसामध्ये आपल्याला शोधावा लागेल, लात मारील तिथे पाणी काढणारा शोधावा लागेल. शेतकरी होता हे ध्यानात ठेवा. विजय करंजकरचा बाप विजय करंजकरचा बाप शेतकरी होता आणि शेतकऱ्यालाच माहित असतं कुठल्या मुळीला नांगर आटकल्यानंतर ती मुळी तोडायची की ते झाड उकडून फेकायचं, हे फक्त शेतकरी जाणू शकतो. आणि म्हणून मी जे काही आज केलं ते जनतेच्या कल्याणासाठी केलं, मी जे काही आज केलं पक्षाच्या हितासाठी केलं.
या वेगवेगळ्या तालुक्यातून आलेल्या माझ्या सर्व बांधवांना मी या ठिकाणी हात जोडून नतमस्तक होतो. तुमच्या समोर तुमचे हे उपकार मी कायम माझ्या जाणीवेमध्ये ठेवील आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांसाठी, मग कुणी पण असो, तुमच्या सर्वांसाठी हा माझा लढा जो कालपर्यंत होता त्याच्यापेक्षा जास्त जोमाने लढा देत राहील, एवढंच या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.